सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
भगवान शंकराची सुद्धा समाधी कामदेवानं मोडली होती. माझी समाधी कामदेवाला मोडता आली नाही, स्तुती करावी लागते. म्हणजे भगवान शिवजीपेक्षा माझा अधिकार जरा मोठाच आहे बघा, आणि तरी तुम्ही मान्य करत नाही राव. विष्णू म्हणतात, विष्णूला म्हणतात तरी तुम्ही मान्य करत नाही, मी मोठा माणूस आहे ना. ऐका, जी म्हणत असतात तोंडानं मी खूप मोठा आहे, ती माणसं सगळ्यात लहान असतात. जी म्हणत असतात आमचं काय खरं आहे, ती माणसं जगातली मोठी असतात. माझ्याकडे लक्ष द्या, तुम्हाला सांगतो बघा मी. ज्या माणसाच्या घरी नेहमी माणसं गरीब लोक जेवत असतात ना, गरीब लोक जेवत असतात, गरीब गरीब जेवत असतात, जगातलं एक नंबरचं श्रीमंत गावातलं घर असेल जिथं जिथं गरीब जेवतात. ज्या घरी फक्त श्रीमंत लोकाला चहा पाजला जातो ना, ते गरीबाचं घर आहे, लक्षात ठेवा, जे गरीबाचं घर आहे. पण तुम्हाला मोठं व्हायचंय ना, गरीबाला जीव घाला. ज्याला आहे त्याला कशाला देत, बरोबर आहे ना? ज्याला गरज आहे त्याला द्या. महाराज जेवा जेवा, अरे जेवण गेलं जेवण जेवलंच पाहिजे, कशासाठी? ज्याला नाही, काही माणसं आहेत गावात की ती भाकरी विना मरतायत, त्यांना जीव घाला ना. अरे भूके को रोटी और प्यासे को पाणी दिलंच पाहिजे. गरीबाला अन्न, ज्याला भूक लागली त्याला अन्न, आणि ज्याला तहान लागली त्याला पाणी देणं हे आपलं काम आहे. किसी के किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. जीवन है ना दादा है, कभी सुख है कभी दुख है, इसी का नाम जीवन है. जो मुश्किल, ऐका, जो मुश्किल में न घबराए. कठीण परिस्थिती आली तरी घाबरायचं नसतंय. कदाचित देव आपली परीक्षा बघत असतो ना. अरे आम्ही पोती सांगतो, आम्ही टाळ वाजवतो, आम्ही भजन करतो, आम्ही कीर्तन करतो, तरी आमचं देवानं वाटोळं केलंय. देवाच्या दारात काय न्याय आहे का? असं कधी म्हणू नका. कदाचित देव परीक्षा बघत असतो. देव आपल्यावर प्रसन्न आहे ना, देव प्रसन्न होण्याचं पहिलं लक्षण आहे, देव कळाला आणि देव आपल्या जवळ आला समजायचं त्याची बायको मेली. पहिल्यांदा देव बायको मारतो महाराज. देवाची ते खून करावे वाटोळे, किंवा देवाची ते खून आला ज्याच्या घरा त्याच्या पडे चिरा संसारासी.
वाटुळ झालं की देवाला म्हणून समजायचं बस. अरे तुम्ही वाटुळ झालं की देवाला शिव्या देताय, कसं रे? देवाला शिव्या देऊ नये बाबा, बरोबर आहे का नाही? देवालाही शिव्या देऊ नये, नवरदेवालाही शिव्या देऊ नये, बरोबर आहे. कोणताही देवच आहे बाबा, नवरदेवही देवच आहे, त्या देवाच्या अगोदर हा नवरदेव आहे, बरोबर आहे ना? हा, त्यालाही शिव्या देऊ नये. हा, एखाद्या वेळेला आला दारू पिऊन, आला काय बिघडत आहे, बरोबर आहे का नाही? हा, मी चांगलं बोलत, आला दारू पिऊन असं म्हणता का तुम्ही? आला ना शिरसाळ्यावरून दूध पिऊन, बरोबर आहे ना? असंच म्हणताय का तुम्ही? अरे असंच म्हणताय का? नाही नाही, असं म्हणत नाही तुम्ही. आला ना शिरसाळ्यावरून कॉफी पिऊन असं म्हणताय तुम्ही, बरोबर आहे, असं म्हणताय का? अरे मग काय म्हणता? म्हणा ना बाबा. शिव्या देत असताय तुम्ही राव, काय शिव्या देताय, लक्षात ठेवा. विनोदाचा भाग सोडा. मला शिवजीपेक्षा सुद्धा माझं स्थान मोठं आहे. नारद म्हणतायत, विष्णू म्हणतायत, अरे याला तर घमेंड झाली, बरोबर आहे ना? याची घमेंड जिरवली पाहिजे, बस, याची उतरवली पाहिजे, याची उतरवली पाहिजे. असं म्हटल्याच्या नंतर आता भगवान विष्णू मायावी एक निर्माण करतायत नगर. त्या राजाचा त्या नगराचा राजा शीलनिधी नावाचा राजा आहे आणि त्या राजाची एक कन्या आहे, तिचं नाव विश्वमोहिनी नावाची कन्या आहे. हे सगळे देवाचं आहे बरं का, ही माया आहे सगळी. ही विश्वमोहिनीचं स्वयंवर त्या ठिकाणी रचलं जात आहे. सगळ्या देवदेवताला बोलवलं जात आहे, जगातले सुंदर लोक जात आहेत. नारदाला सुद्धा वाटतंय का रे आपण सुद्धा गेलो पाहिजे, बरोबर आहे ना? आपल्याला सुद्धा विश्वमोहिनी मिळाली तर काय हरकत आहे. नारद आता देवाकडे जात आहेत आणि विष्णूला म्हणतायत की तुमचा हरिरूप मला पाहिजे, बरोबर आहे ना? तुमचा हरिरूप मला पाहिजे असं म्हटल्याच्या नंतर भगवान त्या म्हण दिलं म्हणतायत, तथास्तु म्हणतायत. सगळं अंग त्याचं सोन्याचं करतायत, सुंदर करतायत. तोंड मात्र माकडाचं देतायत त्याला, तोंड माकडाचं, शरीर माणसाचं, सुंदर असं. नारद तोंड दिसतं का आपलं आपल्याला? अजिबात नाही, दिसत नाही. बस इकडे इकडे, अरे वा वा, एवढं सुंदर आहे, आता काय कुणाची मजा आली, विश्वमोहिनी आपल्यालाच मिळणार म्हणे. तोंड माकडाचं होतं, दोन शंकराचे गण होते मागं, दोन शिवगण होते, ते मागं चलत होते, एकमेकाला म्हणत असे, त्याला असे नारद चालायचे माकडाचं तोंड घेऊन, आणि इकडून एक गण आणि इकडून एक, आणि ते दोघं उगाच चर्चा करायचे, रामभाऊ आपला नंबर लागत नाही, काय सुंदर माणूस आहे, आता काय एवढा सुंदर असले असं आपला काय नंबर लागतो काय, आपला नंबर लागत नाही रे, काय सुंदर माणूस आहे. ते तो नारदाना फुगायचं. अरे आता आपल्या परस्पर अनोळखी लोक जर आपली स्तुती करत असतील तर आपल्याला बरं वाटणार ना, बरोबर आहे ना? हो बरोबर आहे. काय नाही नाही सगराम आपला नंबर अजिबात लागत नाही, अरे काय माणूस आहे, हे ऐकू जाईल असं, नारदाला ऐकू जाईल असं म्हणायचे नाही ना, याच्यासारखा काय सुंदर, याच्याच गळ्यात विश्वमोहिनी. नारदानं पहिल्या नंबरची खुर्ची गाठली, खुर्चीवर बसला. असं बसले नारद की इकडून एक शिवगण की इकडून एक शिवगण असे बघायचे.
वा काय सुंदर आहे. नारदाना ते बघायचं असं बस, अरे आपला नंबर लागला. विश्वमोहिनी तिकडून माळ घेऊन आली, माकड तोंडाचं तोंड माकडाचं तोंड, तेव्हापासून हे निघाले माकड तोंड्या, बरोबर आहे की नाही? हा तेव्हापासून हा शरीर माणसापासून तोंड माकडाचं म्हणून नाही का माकड तोंडाचं, बरोबर आहे का नाही? वाननेर म्हणतात का नाही माणसं, काय वाननेर दिसत आहे, बरोबर असं म्हणतात कधी कधी, लक्षात घ्या. म्हणजे असं जे म्हणतायत ना तेव्हापासून आहे. ऐका, विश्वमोहिनी माळा घेऊन त्या ठिकाणी आली. आल्याच्या नंतर तिनं बघितलं, नारदाची लाईन सोडून दिली, पलीकडल्या लाईनला गेली की नारद तिथून उठले, पलीकडे जाऊन बसले. ही गण मागच होते, आता याचाच नंबर आहे, आपला नाही, आता याचाच नंबर आहे, बरोबर आहे का नाही? नारद फुगायचे तिकडं विश्वमोहिनी, नारद तिकडे गेले की उठून इकडं आले की लगे नारद इकडं आले. तेवढ्यात तर भगवान विष्णू आले आणि विष्णू आल्याच्या नंतर गळ्यात माळ घातली, राजकुमाराच्या वेशात आले होते. आणि भगवान विष्णू त्या ठिकाणी विश्वमोहिनीला घेऊन वैकुंठाला निघून गेले. हे दोघं म्हणत होते, अरे काय याचाच नंबर होता, तिसऱ्याचाच लागला, अरे काय काय देखणार, काय सुंदर आहे तरी काय नंबर. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, अरे काय सुंदर सुंदर, म्हणजे काय झालं काय झालं काय? त्यांनी सांगितलं, अरे काय झालं काय, जरा पाण्यात आरशात बघ जाऊन जरा काय झालं ते. आरशात जाऊन बघ म्हणल्यावर आरसा कुठं होता? समुद्र होता जवळच, शांत पाणी होतं, त्याचा चेहरा दिसतो पाण्यात, बरोबर आहे ना? जाऊन नारदानं बघितलं आणि राग आला, अरे सगळं शरीर सोन्याचं दिलंय पण तोंड देवानं माकडाचं दिलंय ना. शाप दिला देवाला, देवा लक्षात ठेव देवा, सगळं तोंड सोन्याचं दिलंस पण सगळं शरीर सोन्याचं दिलंस पण मात्र तोंड माकडाचं दिलंस ना, पुढल्या जन्मामध्ये तुला माकडाची गरज पडणार आहे, माकडाची गरज पडेल. आणि विश्वमोहिनीची माझी ताटातूट केलीस ना देवा, तुला सुद्धा बायकोपासून चौदा वर्ष बाजूला राहावं लागेल आणि त्यावेळेला तुला माकडाची गरज पडेल. लक्षात येते का बोलणं बघा. नारदानं देवाला शाप दिला, माकडाचं रूप दिलं देवा, तुला सुद्धा पुढच्या जन्मामध्ये माकडाची काम पडेल. आणि लक्षात ठेव, एका राजकुमाराचा वेश धारण करून आलास ना, पुढच्या जन्मामध्ये तुला सुद्धा एक राजकुमाराचं रूप धारण करावं लागेल. प्रभू त्या ठिकाणी नारदाच्या शापामुळं राजकुमाराचं रूप धारण करतात. हे प्रभू जन्माला येण्याचं तिसरं कारण तुलसीदासजी त्याचंही वर्णन करताय.
नारद श्राप दीन एक बारा, नारद श्राप दीन एक बारा, नारद
एक बारा शाप हे नारद शाप दिन एक बारा, नारद शाप दिन एक बारा.
हो कल्प एक लगी अवतारा, कल्पा एक तिही लगी अवतारा. राम सिया राम जय राम सिया राम, राम सिया राम जय राम सिया राम,
राम राम सिया राम राम सिया राम सिया राम जय राम सिया राम
राम सिया राम जय राम सिया राम.
राम सिया राम. बस तुलसीदासजी लिहितायत, नारद शाप दिन एक बारा, कल्प एक देई लगी अवतारा, गिरिजा चकित भई सुनबानी. चकित झाली गिरिजा, बरोबर. नारद विष्णू भगत पुनि ज्ञानी. तुलसीदासजी म्हणतात की नारदानं देवाला शाप आणि ते पूर्ण करण्यासाठी देवाला राजकुमाराचं रूप धारण करावं लागलं. हे एक प्रभू जन्माला येण्याचं एक कारण तुलसीदासजी वर्णन करतायत. आणि ही कथा शिवजी सतीला पार्वतीला सांगतायत आणि हीच कथा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. ऐकताय ना तुम्ही? मी तुम्हाला सांगतोय. एक अत्यंत महत्वाचं कारण बघून थांबणार आहोत आपण. माझ्याकडे लक्ष द्या. प्रभू का जन्माला येतात त्याचं एक कारण आहे, एक कारण आहे, महत्वाचं आहे. साधूच्या शापानं काय होतंय, तर साधूचा शाप एखाद्या वेळेला लागला ना तर लक्षात घ्या, साधूच्या शापानं सुद्धा माणसाचं काही वाईट होत नाही गड्या. आणि आशीर्वाद दिला तरी तो साधूनच दिला पाहिजे आणि शाप दिला तरी तो साधूनेच दिला पाहिजे. एका साधूच्या शापाने काय होतंय, काय चमत्कार घडतोय, नाथ महाराज त्याचं वर्णन करतायत. माझ्याकडे लक्ष द्या. बा का जन्माला येत आहेत शिवजी सांगतायत सतीला, अत्यंत महत्वाचं कारण आहे. काय झालं बघा, श्रावण नावाचा एक बाळ आहे. श्रावण आपल्याला कथा माहिती आहे, बरोबर आहे ना? ओघानं आली पण सांगावं लागेल. श्रावण नावाचा एक बाळ आहे. साधून शाप द्यावा, साधूच्या शापातही कल्याण असतं बरं. साधून शाप दिला तरी आयुष्याचं कल्याण होतंय आणि साधून आशीर्वाद दिला तरी कल्याण. आणि एक अजून एक सांगतो तुम्हाला, झोपू नका, माझ्याकडे डोळे उघडून बघा जरा, माझ्याकडे सांगतो मी तुम्हाला. हा, मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला कुठं झोपलेले दिसतायत मला तर काही दिसत नाही बाबा, बरोबर आहे का नाही? हा, हे मला सांगतायत किंवा तिकडे झोपलेत म्हणून दोन चिन्ह, मला काय, हा मला काय हे महेशराव सांगतायत, बरोबर आहे का नाही? हा, लक्षात घ्या. साधू ना, हे बघा, कुठलीही गोष्ट सुख असेल किंवा दुःख असेल, प्रापंचिक लोकाला तुम्ही सांगू नका. सुख किंवा दुःख तुम्ही साधूच्या पुढे मांडा. इकडे लक्ष द्या. वाईट झालं ना काही, तुम्ही एखाद्या साधूला सांगा, त्याच्यातून मार्ग काढतील. आत्महत्या करायचा विचार मनात आला ना, नाही नाही, आधी साधूजवळ जा, साधूजवळ बसा, ते तुम्हाला मार्ग सांगतात. ऐका, पैसा खूप झालाय ना तुमच्याकडं, याचा काय केलं पाहिजे, एखाद्या महाराजाला एखाद्या साधूला विचारा, ते तुम्हाला नक्की एखादा मार्ग सांगतील. पण तुम्ही वाम मार्गानं कधी जाऊ नका, माझी विनंती असेल. श्रावण नावाचा बाळ आहे आणि श्रावण नावाच्या बाळाचे आई वडील हे अंध आहेत.
आई वडील कसे आहेत? आंधळे आई वडील आहे. आई वडील आंधळे आहेत. काशीला मायबापाला घेऊन जाण्याची इच्छा आहे, तीर्थयात्रा करण्याची. डोली सजवली गेली, डोली सजवली गेली. एका पारड्यामध्ये आईला बसवलंय, एका पारड्यामध्ये बापाला बसवलंय आणि आईला आणि बापाला बसवून दोघजण बस खांद्यावर डोली घेतली आणि श्रावण बाळ आपल्या आई वडिलाला घेऊन काशीला तीर्थयात्रा करण्याकरता निघालाय. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपुले सोयीत पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको, चुकू नको.
तीर्थयात्रे जाये चुकू नको.
गेलं पाहिजे, काशी बघितली पाहिजे, हरिद्वार बघितलं पाहिजे, ऋषिकेश बघितलं पाहिजे. बरोबर आहे ना? हो, बघितलंय का तुम्ही? बघितलंय का काशी? बघितली का तुम्ही काशी? अरे काशी केली का कुणी? काशी केली का नाही कुणी? नाही केली, असू द्या. हां, बरोबर आहे का नाही? काशीला गेलं पाहिजे, बरोबर आहे का? गोकुळ बघितलंय का तुम्ही? गोकुळ, अरे गोकुळ बघितलंय का तुम्ही? नाही बघितलं. वृंदावन बघितलंय का तुम्ही? वृंदावन नाही. वृंदावनामध्ये एक शंभर कोटीचं मंदिर आहे, शंभर कोटी रुपयाचं, बरोबर आहे ना? त्याला प्रेम मंदिर असं म्हणताय, प्रेम मंदिर, शंभर कोटी रुपयाचं. स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय. आपल्या अंकुश महाराजाला विचार, आम्ही पंधरा दिवस होतो तिथे, मस्त, हां मस्त विमानानं गेलो होतो आम्ही इकडून, मस्त, हां विमानानं गेलो होतो, विमानानं गेलो, मस्त शंभर कोटीचं मंदिर राहिलो होतो आम्ही. आता आम्ही जाणार आहे, तुम्हाला यायचं का? यायचं असलं तर चला माझ्याबरोबर. हां, वाटलंच तर माझं तिकीट तुम्ही काढा, काही अडचण नाही. हां हां, तसंही काही नाही, तुम्हाला वाटत असेल तर माझं तिकीट तुम्ही काढा. हां, असं काही नाही की बुवा आम्ही कसं यावा तुमच्यासोबत, असं काय मी अजिबात काही म्हणणार नाही, काही अडचण नाही. हां, तुम्ही काढा, कशाला उगं विनाकारण, बरोबर आहे की नाही? आम्ही जाणार आहे, उन्हाळ्यामध्ये जाणार आहे. हां, तुम्हाला जर यायचं असेल तर आमच्याजवळ, आमच्या अंकुश महाराजाजवळ नाव नोंदणी करा. हां, आम्ही जाणार आहे. दहा हजार रुपये खर्च आहे, फक्त दहा हजार रुपये. हां, फक्त दहा हजार रुपये येतात त्याच्यासाठी. मस्त इथून गाडी करून जायचं आहे. हां, फार आम्ही सगळे जाणार आहे, तिथं जाऊन कथा करणार आहेत आम्ही. हां, वृंदावनमध्ये सुद्धा तुम्हाला यायचं असलं तर बघा, आठ दहा दिवस लागतात बस. खाणं पिणं राहणं सगळं त्याच्यातच आहे. हां, तुम्हाला कोणाला यायचं आहे का बघा, हे आम्ही सगळे जाणार आहे. दत्ता महाराज, मुंजा अण्णा येणार आहेत, गोविंद महाराज हे फार मोठे तबलावादक आहेत, हां भेट द्यायला आले तिथं, सगळे आम्ही जाणार. तुम्हाला यायचं असलं तर आमच्या अंकुश महाराजाकडं काला होईपर्यंत नाव नोंदणी करा, त्याचं तिकीट अगोदरच बुकिंग करावी लागते. चला, विषय आपला हा चाललाय, मुद्दा आपला हा चाललाय की श्रावण बाळाला घेऊन आई वडील श्रावण बाळा आई वडिलाला घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता निघतोय. एका जंगलामध्ये गेल्याच्या नंतर, त्या ठिकाणी जंगलात गेल्याच्या नंतर श्रावण बाळाचे आई वडील म्हणतात, श्रावणा बाळा तहान लागली रे बाबा, तहान लागली, पाणी मिळेल का, पाणी मिळेल का असं म्हटल्याच्या नंतर त्यावेळेला त्या जंगलामध्ये थोडा थोडा अंधार पडलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, सहा साडेसहा, निमा दिवस मावळलेला आहे, निमा दिवस राहिलेला आहे, अंधार थोडा उजेड आहे, झाकड पडलेली आपल्या भाषेत सांगतो. आणि त्या ठिकाणी ठेवलेली डोली, हातामध्ये कमंडलू घेतला आणि कमंडलू घेऊन त्या ठिकाणी श्रावण त्या ठिकाणी गेलाय. इकडे राजा दशरथ नावाचा राजा अयोध्येचा मालक आहे, तो त्या ठिकाणी शिकार करण्याकरता आलाय. दिवसभर त्याला शिकार मिळाली नाही, म्हणून आम्रवृक्षावर त्या ठिकाणी तो बसलेला आहे. आणि आम्रवृक्षावर बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी श्रावणाच्या शांत पाण्यामध्ये असा टाकलंय. असं टाकल्याबरोबर महाराज आवाज आला. कसा आवाज आला नाथ महाराज त्याचं वर्णन करतात. बुडबुडू कमंडलूच्या शब्दी ध्वनी उठली जलसंनिधी, दशरथ केवळ शब्दवेदी बाणवेधी विंदिला, दशरथाचा बाण लागता. नाथ महाराज वर्णन करतात, दशरथानं बाण मारला आणि तो बाण श्रावण बाळाच्या छातीमध्ये येऊन घुसला गेला. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. म्हणा शर आला तो
धावून आला
म्हणा ज्याला येत असेल.
श्रावण बाळ, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ.
विवळ आलाया निर्मळ बाणी, लगबग भरोनी झाली, ओ परत फिरे तो तुमचा शर आला, का उरात ऋतुनी बसला. शर
आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ.
आ आलाया निर्मळ बाणी. तुम्हाला होती का कविता कुणाला? तुम्हाला?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.